नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BMS BHMSच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आज 21 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे. खरं म्हणजे MBBSचा राऊंड जाहीर झाल्यानंतर ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु तसं न होता CET सेलला खूप घाई झालेली आहे आणि मुलांच्या ॲडमिशनच्या, त्यांच्या हिताचा विचार न करता हे सगळे राऊंड जे आहेत ते या ठिकाणी कंडक्ट केले जात आहेत. तर जे असेल ते आपल्यासमोर आहे, पण याही दरम्यान काही महत्त्वाच्या विषय जे की आनंद वार्ता ज्याला आपण म्हणूया त्या आहेत, गुड न्यूज आहेत, त्या तुम्हाला मी शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये MBBS हे विद्यार्थ्यांचं पहिलं टार्गेट असतं, त्यानंतर BDS, BMS आणि ज्यांचे कमी गुण आहेत, बाहेर राज्यात जाण्याची कॅपॅसिटी नाही आहे, रिपीटसुद्धा करायची नाही आहे, तर किमान BHMS मिळालं पाहिजे अशी बऱ्याच मुलांची भावना असते. सो या सगळ्या प्रक्रियेत जाताना आपण मागच्या दोन राऊंडमध्ये बघितलं की अनेक BHMS कॉलेजेसला मान्यता त्या ठिकाणी नव्हती. ऑलरेडी पूर्वी लास्ट इयरला ॲडमिशन झालेले होते, परंतु यावर्षी हे कॉलेजेस राऊंडमध्ये आलेले नव्हते. त्यामुळं BHMSचा कट ऑफसुद्धा खूप वाढलेला होता. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्वी मान्यता असलेले कॉलेजेस जे आता या राऊंडमध्ये उपलब्ध झालेत ते नेमके कोणते आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे. सोबतच नवीन एका कॉलेजला सुद्धा मान्यता मिळालेली आहे, ते नेमकं कॉलेज कुठे आहे त्याची पण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे जो की गरजू मुलांना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता महाराष्ट्रामध्ये जे काय एकूण कॉलेजेस होते तर त्यामध्ये बऱ्यापैकी कॉलेजेस हे पहिल्या दोन राऊंडमध्ये नव्हते. ऑलमोस्ट 37 वगैरे कॉलेजेस होते, काही मायनॉरिटीचे कॉलेजेस आलेले होते. परंतु आता नव्यानं जवळजवळ पूर्वी मान्यता असलेले आणि या राऊंडमध्ये उपलब्ध झालेले एकूण 11 कॉलेजेस आहेत, जो की आकडा हा फार मोठा आहे. 11 कॉलेजेस आता या राऊंडमध्ये ॲडिशनली उपलब्ध झालेले आहेत आणि याशिवाय एक नवीन कॉलेज म्हणजे असे जवळजवळ 12 कॉलेजेस आता आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. तर आपण फटाफट बघूया. या संदर्भात आपण एक व्हिडिओ थोड्या दिवसापूर्वी शेअर केला होता, तेव्हा आपल्याकडे 4 कॉलेजबद्दलची माहिती होती, ती आपण शेअर केली होती. परत एकदा शॉर्टमध्ये हे सगळे कॉलेजेस आपण आता या ठिकाणी परत एकदा घेणार आहोत. सो पहिलं कॉलेज आपण गृहीत धरूया जे आता राऊंडमध्ये उपलब्ध झालं आहे. अजून एक महत्त्वाचा विषय सांगतो सुरुवात करण्यापूर्वी, हे जेवढे काय कॉलेजेस आहेत यांचं जर आपण एकूण सीट मॅट्रिक्स पाहिलं तर या जवळजवळ सगळ्याच कॉलेजच्या सीट्स ह्या कमी झालेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की इन्स्पेक्शन झालेलं असणार, त्या ठिकाणी काही गोष्टींची उणीव असलेली असेल, स्टाफच्या संदर्भाने असेल किंवा इतर इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भाने असेल, त्यामुळे बऱ्याच कॉलेजच्या सीट ह्या कमी होताना आपल्याला पाहायला मिळतात. सो त्यामुळे सुद्धा हे कॉलेज पहिल्या दोन राऊंडमध्ये उपलब्ध नव्हते, पण आता झालेले आहेत. तर नेमकी सीट्स किती ते पण आपण बघूया. गुरु मिश्र आयुर्वेद महाविद्यालय जालना, जे की सेलगावला आहे, बदनापूरला, या ठिकाणी आता 88ची इंटेक असेल.
AIQ कोट्यामध्ये 13 जागा असतील आणि IQ कोट्यामध्ये 13 असतील, उर्वरित स्टेट कोट्यामध्ये असतील. त्यानंतर अटल बिहारी होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, नेवासा, 50ची कॅपॅसिटी असेल. AIQमध्ये आठ जागा आहेत आणि सात जागा ज्या आहेत त्या IQ कोट्यामध्ये आहेत, रेस्ट स्टेट कोट्यात असतील. त्यानंतर सोनाजीराव क्षीरसागर आयुर्वेद होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, बीड या ठिकाणी 100ची इंटेक होती, आता कमी झाली आहे, 87ची इंटेक असेल. 13 AIQ कोट्यामध्ये सीट्स असतील, 13 IQ कोट्यामध्ये असतील, उर्वरित स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध असतील. त्यानंतर चौथं कॉलेज गुलाबराव पाटील होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, मिरज या ठिकाणी आता 56 सीट्स असतील. आठ सीट ह्या AIQमध्ये आहेत आणि आठ सीट ह्या IQ कोट्यामध्ये असतील, उर्वरित स्टेट कोट्यात असतील. त्यानंतर PSVM महिला महाविद्यालय, सोलापूर या ठिकाणी असलेलं मुलींचं कॉलेज म्हणूया आपण त्याला. या ठिकाणी 100ची इंटेक असेल, 70 सीट स्टेट कोट्यात आहे, 15 IQ Kota आणि 15 AIQ Kota. त्यानंतर महालक्ष्मी होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, सातारा या ठिकाणी असलेलं हे कॉलेज, 41ची इंटेक आहे. बघा किती ऑड फिगर आहे, 41, 41 जागा असतील. यातल्या सहा जागा स्टेट कोटा AIQ कोटामध्ये असेल, सहा IQ कोट्यामध्ये असेल, रेस्ट स्टेट कोट्यात असतील. श्रीरामचंद्रजी पवार होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, श्रीरामपूर इथे सुद्धा 77 सीट्स आता असतील. यापैकी 12 सीट्स ह्या AIQ कोट्यामध्ये असतील, 11 सीट्स IQ कोट्यामध्ये असतील, रेस्ट स्टेट कोट्यात असतील. KDMG homeopathy medical college, Shirpur, Dhule, 57 seats असतील. 9 AIQमध्ये आणि 8 सीट्स IQमध्ये, उर्वरित स्टेट कोट्यात. त्यानंतर हौसाबाई होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, कोल्हापूर, तर या ठिकाणी 51 सीट्स असतील. AIQमध्ये आठ जागा, IQमध्ये सात जागा असतील, उर्वरित स्टेट कोट्यामध्ये. त्यानंतर मोतीवाला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, गुजराती मायनॉरिटी आहे, नाशिकचं कॉलेज आहे, ज्या ठिकाणी 98ची इंटेक असेल. 15 सीट्स ह्या AIQ कोट्यामध्ये आणि 14 सीट्स IQ कोट्यामध्ये, रेस्ट स्टेट कोट्यामध्ये. त्यानंतर KBA homeopathy medical college, Jain minority, Nashik या ठिकाणी काहीतरी CET सेलकडनं मिस्टेक झालेली आहे. ऑफिशियल सीट मॅट्रिक्समध्ये 100 जागा दाखवलेल्या आहेत, परंतु जर टोटल मारली आपण तर AIQमध्ये 15 जागा दाखवल्यात, IQ कोट्यामध्ये 15 जागा दाखवल्यात आणि जैन मायनॉरिटी असल्यामुळं त्या ठिकाणी जैन मायनॉरिटीच्या कॉलममध्ये ओपन सीट्स दाखवल्यात 48, म्हणजे तसं 78च हे कॅल्क्युलेशन होतं. तर अशा पद्धतीनं हे 11 कॉलेजेस आता उपलब्ध झालेले आहेत, जे की आता या तिसऱ्या राऊंडमध्ये मुलांना प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड करता येईल. आणि याशिवाय एक नवीन कॉलेज ज्याच्याबद्दल आपण बोलूया, ते म्हणजे अशोकराव माने होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, पेठ वडगाव, कोल्हापूर या ठिकाणी हे नवीन कॉलेज आलेलं आहे. 100ची इंटेक आहे. 15 सीट्स ह्या AIQमध्ये उपलब्ध होतील आणि 15 सीट्स IQमध्ये, रेस्ट 70 सीट्स ह्या स्टेट कोटामध्ये उपलब्ध होतील. सो अशा पद्धतीनं एकूण 11 पूर्वी मान्यता असलेले पण या राऊंडमध्ये उपलब्ध झालेले कॉलेजेस आणि अशोकराव माने होमिओपॅथी मेडिकल कॉलेज हे 12वं कॉलेज, अशा पद्धतीनं 12 म्हणजे एक डझन कॉलेजेस आपल्याला या ठिकाणी आता उपलब्ध झाले आहेत. तर याचं जर आपण ओव्हरऑल ॲनालिसिस केलं तर नेमक्या सीट्स किती उपलब्ध झाल्या ते आपण बघूया. या सगळ्या 12 कॉलेजमध्ये ज्या एकूण उपलब्ध जागा आहेत, अर्थात KBA homeopathy, Jain medical college, homeopathy medical college आहे, जैन मायनॉरिटी यांचं सीट मॅट्रिक्समध्ये काही चूक असू शकते, ते आपण 78नुसार जर कॅल्क्युलेट केलं तर ओव्हरऑल 883 जागा उपलब्ध झालेल्या आहेत. यापैकी जैन मायनॉरिटी स्टुडंटसाठी 48 सीट्स आहेत, IQ कोट्यासाठी 132, AIQ कोट्यासाठी 137 आणि स्टेट कोट्यासाठी 566. तर या 566 जागा फार महत्त्वाच्या आहेत. का? कारण या 566 जागामधनं विद्यार्थ्यांना राऊंडमध्ये जाता येईल, कॅटेगरी बेनिफिटचं या ठिकाणी अर्ज करता येईल. आणि ज्या मुलांनी 52,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेले आहेत AIQ कोट्यासाठी, त्या मुलांनासुद्धा 137 जागा ह्या महत्त्वाच्या आहेत. अर्थात जर जैन विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी 48 सीट्स ह्या ॲडिशनली उपलब्ध आहेत. सो अशा पद्धतीनं या 12 कॉलेजमध्ये जवळजवळ 883 जागा उपलब्ध झालेल्या आहेत. यापैकी IQच्या 132 जर सोडल्या तर या बाकीच्या सीट्स या महाराष्ट्रातील मुलांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. यामुळं जो कट ऑफ वाढलेला होता तो बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होईल. या सीट्स या 12 कॉलेजबद्दलचं आपण बोललो आहे. तसं बघायला गेलं तर एकूण ज्या जागा आहेत त्या बऱ्यापैकी उपलब्ध आहेत. जवळजवळ आपण IQ कोट्याच्या जर जागा लेस केल्या, ऑलमोस्ट 1400च्या आसपास सीट्स या महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडमध्ये BHMSच्या उपलब्ध आहेत. सो हा एक मोठा आकडा आहे ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं BHMSचं स्वप्न पूर्ण व्हायला नक्की मदत होईल. आणि अर्थात फक्त चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करा, कारण बऱ्याच मुलांना जे तर कॉलेजचे कोड व्यवस्थित माहिती नसतात किंवा ते सगळे कोड त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळं अनेक कॉलेज ॲड व्हायचे राहतात आणि त्यामुळं मग ॲडमिशन मिळत नाही आणि विद्यार्थी पॅनिक होतो. मार्क असताना ॲडमिशन न मिळालेली मुलं खूप असू शकतात. त्याचं कारण असं आहे की बरेचसे लिस्ट त्यांच्याकडे प्रॉपर उपलब्ध नसते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात. सो माझी सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे, काळजीपूर्वक कॉलेजेस भरा. सीट मॅट्रिक्स ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. तुम्ही कुठे काउन्सिलिंग जॉईन करून हे सगळं करा असं मला म्हणायचं नाही आहे, पण कॉलेजेस व्यवस्थित भरा जेणेकरून तुमचं BHMSचं स्वप्न पूर्ण होईल. सो एक महत्त्वाची माहिती, BHMSचे जे काही नवीन नवीन आलेलं कॉलेज प्लस पूर्वी मान्यता असलेल्या कॉलेजबद्दलची माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. सो आपल्याला आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि अजून काय प्रश्न असल्यास कमेंटमध्ये आपण नक्की विचारा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.